Bhandara जिल्ह्यातील पवनी तालुक्यातील गट ग्रामपंचायत वाही येथील सरपंचाचा भोंगळ कारभारामुळे नागरिक त्रस्त. रवींद्र मणिराम यांनी वारंवार ग्रामपंचायतला सूचना देऊन घर टॅक्स नियमितप्रमाणे भरून सुद्धा त्यांच्याकडे दुर्लक्ष केल्याचे आढळून आले. ग्रामपंचायतचे सरपंच मोटघरे हे निमगावला राहत असून ग्रामपंचायतमध्ये अनियमित येतात असा आरोप नागरिकांनी केला आहे. यामुळे गावाचा बहुतांशी विकास थांबलेला आहे. तरी शासनाने याकडे काळजीपूर्वक लक्ष देण्यात यावी अशी मागणी गावकऱ्यांनी केली आहे.
का नाव आहे आपलं?
रवींद्र मणिराम घुगुसकर, वाही.
कुठं राहता आपण? वाईला. काय समस्या आहे आपली?
साहेब, या गावामध्ये आता आम्ही तिकडे प्लाट घेतलो, आम्ही तिकडे घर बांधलो.
किती वर्ष झाले?
तीन वर्षाच्या जमाना झाला, आमचा टॅक्स रेग्युलरच आहे. पण त्या आमच्या रोडला तिथे मुठभर मुरुम नाही भेट- टाकला आजपर्यंत आणि लाईट आजपर्यंत आलीच नाही.
हां.
आता त्या दिवशी आम्ही आम्ही इलेक्ट्रिक ऑफिसमध्ये जाऊन सणारी लाईन भ भरलो पैसे आणि ते लाईन कसली, तरी पण त्या लाईट खांब्याला लाईट नाही अजून.
म्हणजे जवळपास तीन वर्ष झाले तुम्ही घटॅक्स बोला.
आता आजपर्यंत अजून त्या खांब्याला लाईट लागलेली नाही.
घटॅक्स रेग्युलर भरता का साहेब तुम्ही?
हो हो साहेब.
मग अ, याची कंप्लीट तुम्ही सरपंचाला वगैरे म्हटलं नाही का तुम्ही?
साहेब, किती तरी म्हणून झाला आहे.
सरपंचाला म्हणून ऐकत नाही आहे का?
हो, कधी म्हणजे कोणतेच असे कामच नाही करून राहिले, अलगर्जीपणाने वागून राहिले यावर्षी जमा नाही, खुळं आहे पुरा.
आता ज- म्हणजे गावाचा विकास होत नाही आहे. उपसरपंच?
आता सरपंचानेच नाही केलं तर उपसरपंच का करणार आहे साहेब? ते पाण्याची टाकी.
बरं, तुमच्या सरपंचाचं पूर्ण नाव सांगा साहेब.
आता तो निमगावचं काय नाव आहे?
सांगा, सरपंचाचं नाव सांगा साहेब.
शंकर मोटघरे, निम- निमगाव गट ग्रामपंचायत गट ग्रामपंचायत असल्यामुळे निमगावचा सरपंच केला.
निमगावचा.
आमच्या गावामध्ये सरपंचाला एक व्यक्तीचे नव्हते साहेब, म्हणून तो काडी घेऊन चालणारा व्यक्ती सरपंच केला.
अच्छा, बरं, तर सरपंच साहेब आपल्या अं, ग्रामपंचायतला कितीदा येतात?
हो साहेब, ते कधी येतच नाही. आज सकाळी फोन लावला तर उद्याला येईन म्हणे, का- काल फोन लावला तर उद्याला येईन म्हणे, तर आज आले होते.
पण आठवड्यातून असे दोन तीन दिवस असतील ना त्यांचे बसत?
आता तेवढा काय कन्फर्म नाही, कधी कधी येतात ना, ते येतच नाही. काल कालच फोन लावला साहेब, उद्याला येईन म्हणत होते.
बनवा व्हिडिओ, पाठवा व्हिडिओ, आम्ही तुमच्या न्याय व हक्कासाठी लढा देऊ. ताज्या बातम्या व घडामोडींसाठी पाहत राहा फक्त Maharashtra live news. आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा आणि हो, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. जय महाराष्ट्र.